नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खारी शेव. ही शेव खायला खूप छान लागते आणि करायलासुद्धा फार सोपी आहे. कोणीही बनवू शकेल एवढी सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत खारी शेव. अगदी गावाकडच्या पद्धतीने आज आपण खारी शेव बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथं 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे. घरच्या डाळीचं बेसन पीठ आहे. वाटलंच तर तुम्ही हिरा बेसन पीठसुद्धा वापरू शकता. मी इथं 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. हे वजनानं 300 ग्रॅम आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला 1 चमचा मीठ किंवा चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला यामध्ये. आता इथं मी अर्धा चमचा ओवा कुटून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घालून आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. कुटून गाळल्यानंतर याचा फ्लेवर खूप छान उतरतो शेवमध्ये. तुम्ही जर जास्त बारीक शेव करत असाल तुम्ही अशा प्रकारेच ओवा कुटून थोडंसं पाण्यामध्ये मिसळून गाळून घेऊ शकता, जेणेकरून आपल्या सोऱ्यामध्ये ओवा अडकणार नाही. आणि तुम्ही जर जास्त शेव जाड करत असाल तर तुम्ही कुटून घेऊन तसा जरी घातला तरी चालेल. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. ओव्याचं पाणी आणि मीठ घातल्यानंतर तर मी इथं 1 वाटी पाणी घेतलेलं होतं, तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बेसन भिजवून घ्यायचं आहे. जास्त पण पातळ नाही करायचं, थोडं थोडंच पाणी घालायचं आहे आपल्याला. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. प्रकारे पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. यामधल्या सगळ्या गाठी फोडून घेतलेल्या आहेत, जेणेकरून आपल्या सोऱ्यामध्ये गाठी अडकणार नाहीत. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैल पण नाही पीठ मी मळून घेतलेलं आहे. मी इथं 1.5 वाटी पाणी घेतलं होतं. सुरुवातीला 1 वाटी आणि नंतर अर्धी वाटी घेतलं होतं, तर आपल्याला 1.25 वाटी पाणी लागलेलं आहे. तर आता लगेचच आपण शेव करायला घेऊया. मी इथे एक सोऱ्या घेतलेला आहे. इथं मी 2 प्लेट घेतलेले आहेत, एक जाड आणि एक थोडीशी बारीक आहे. याच्यापेक्षा सुद्धा एक बारीक राहते. नायलॉन शेव केली जाते, पाणीपुरीला त्याची शेव वापरली जाते. तर हे मी मीडियम प्लेट घेणार आहे. आता आपल्याला याला सोऱ्याला लावून घ्यायची आहे.
हाताला मी थोडंसं तेल लावलेलं आहे. आता यामधलं पीठ आपल्याला या सोऱ्यामध्ये भरायचं आहे. अशा प्रकारे त्यावरून आपल्याला हे वरचा सोऱ्याचा भाग ठेवायचा आहे. लगेचच आता आपल्याला शेव करायला घ्यायची आहे. तेलसुद्धा आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. मी थोडा पिठाचा गोळा टाकलेला आहे, असं पटकन वरती आलेला आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे शेव आपली कुरकुरीत होते. लगेचच आपल्याला यामध्ये शेव सोडायची आहे. अशा प्रकारे आपल्याला जास्त जाड पण येडा सोडायचा नाही, थोडासा पातळ सोडायचा आहे, म्हणजे कच्ची राहणार नाही, पटकन तळल्या जाईल. सुरुवातीला आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. खालची बाजू व्यवस्थित तळलेली आहे, तर आता आपण पलटी करून घेऊया. अशा प्रकारे खालून अशी मस्त शेव आपली तळलेली आहे. आता गॅस आपल्याला थोडासा मीडियम ठेवायचा आहे. कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा येडा तळून घ्यायचा आहे. मस्त आपली शेव तळलेली आहे. यापेक्षा आपल्याला डार्क कलर करायचा नाही. मस्त आपला शेवेचा वेडा तळलेला आहे. तर आता आपण काढून घेऊया एका ताटामध्ये. अशी मस्त झालेली आपली शेव तुम्ही बघू शकता. आता बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच करून घ्यायची आहे. तर दुसरासुद्धा वेडा आपल्याला यामध्ये सोडायचा आहे. तेल थोडंसं मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे सुरुवातीची शेव काढल्यानंतर आपल्याला तेल परत कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. नंतरच आपल्याला दुसरा वेडा सोडायचा आहे शेवेचा यामध्ये.
शेव घातल्यानंतर आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळी शेव करून घ्यायची आहे. पलटी करून घेतलेला आहे मी शेवेचा वेढा. तर आता आपल्याला गॅस मिडियम ठेवायचा आहे. तर हे सुद्धा आपल्याला शेव कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. आपली कुरकुरीत खारी शेव तयार झालेली आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने हे शेव बनवलेले आहे. अगदी गावाकडच्या पद्धतीने खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. तुम्ही एका हवाबंद डब्यात भरून हे महिनाभरसुद्धा तुम्ही शेव खाऊ शकता. अगदी कुरकुरीत राहते. गौरी गणपतीचा उत्सव सुरू आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.